महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा. झुडपांनी घेतला रस्त्याचा ताबा, नागरिकांच्या सुरक्षेकडे वनविभागाचं बोटभरही लक्ष नाही. सांगडी केसलवाडा हा रस्ता आहे की जंगल असा प्रश्न येथील नागरिकांना पडला असून येथील रहिवाशांना जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागत असल्याचे नागरिकांकडून म्हटले जात आहे. जनतेचा आक्रोश आता शिगेला पोहोचला असून झाडं कापा नाही तर रस्ता आम्ही बंद करू असा इशारा येथील नागरिकांनी दिला आहे. याविषयी सविस्तर माहिती जाणून घेऊया आमचे प्रतिनिधी साहिल रामटेके यांच्याकडून.
नमस्कार, मी साहिल रामटेके आणि मी भंडारा जिल्ह्याच्या साकोली तालुक्यातील ग्राम केसलवाडा ह्या रस्त्यावर उभा आहे. आणि इथं असताना तुम्ही बघू शकता की हा जो रस्ता आहे ह्या रस्त्याच्या दोन्ही साईडला झुडपी जंगलसारखा आहे आणि ह्यामुळे येणारे जाणारे नागरिक, ग्रामस्थ, विद्यार्थी यांना मोठ्या प्रमाणात अडचणीचा सामना करावा लागला आहे. गेल्या 2-3 दिवसा अगोदर ग्रामस्थांनी पुढाकार घेऊन वन विभागाला पाठपुरावा केला होता आणि त्या अर्जामध्ये अशी विनंती केली होती की जो रस्ता आहे ह्या रस्त्याच्या दोन्ही साईडचे झाडं हे तात्काळ कापण्यात यावे. मात्र वन विभागाने तसं काही केलेलं नाही आहे. ह्या संदर्भात आपण इथले जे स्थानिक ग्रामस्थ आहेत यांच्याशी आपण ह्या संदर्भात चर्चा करणार आहोत.
तू दिलास ना?
काय नाव आहे तुमचं?
निदेश मंगळ ढोके.
राहणार केसलवाडा.
केसलवाडा.
आता हा जो सांगलीपासून केसलवाड्याकडे जाणारा जो मार्ग आहे, आता ह्या मार्गावर आपण उभा आहोत, ठीक आहे.
हो. हो.
ह्या मार्गावर दोन्ही बाजूला झुडपी जंगल आहे.
झुडपी जंगल.
म्हणजे समजा एखादा मुलगा जरी जाईल तर वन्य प्राण्यांची मोठी भीती हे नाकारता येत नाही.
हो.
काय सांगाल, वन विभागाला तुम्ही काय मागणी केली आहे?
आम्ही वन विभागाला गावकरी मंडळींनी अर्ज दिलेला आहे, तरी त्यांनी की रस्त्याच्या दोन्ही साईडचे 10-10 फूट कमीत कमी हे झुडपी जंगल तोडावे आणि हे म्हणजे वाघ वगैरे हे सगळे प्राणी भटकत राहतात. उद्या कमी जास्त झाला तर मंडळ म्हणजे हा जबाबदार राहील वन विभाग.
वन विभागाला तुम्ही किती दिवस अगोदर म्हणजे अप्लिकेशन केलं?
याच्यापूर्वी सांगितलं होतं असं आम्ही तोंडी, आता अर्ज सुद्धा दिला 5 दिवसाच्या पहिलं.
काय वाटते, वन विभागवाले दुर्लक्षितपणा करत असतील की तुमच्या कुठे जर मागण्याकडे काही लक्ष देत नसतील?
हा हा, दुर्लक्षपणा करत आहेत.
करत आहेत. काका, काय नाव आहे तुमचं?
मारुती संग्राम.
राहणार केसलवाडा.
केसलवाडा.
ह्या रस्त्याने तुम्ही येणं जाणं करता का?
हो.
करता ना येणं जाणं?
हो हो.
काय अडचण वाटते येणं जाणं करताना?
आपल्याला इथे झुडपी जंगलाचा त्रास आहे खूप. वाघ राहील तरी दिसत नाही, जंगली डुकरी जानवर राहील तरी दिसत नाही.
वाघीण फिरते, वाघीणची पिल्ले आहे.
वाघीण फिरते इथं, म्हणजे खूपच त्रास आहे. कोणी जवळ येईल तरी आदळेल तरी दिसत नाही.
वन विभागाला तुम्ही अप्लिकेशन वगैरे केले होते ह्या संदर्भात?
हो हो.
वन विभागाला ऑपरेशन केल्या होती, पण त्याही काळजी घेतला नाही.
आता काय मागणी कराल आमच्या माध्यमातून वन विभागाने काय कराल?
आता आपल्या मागून 10 फूट जागा साफ करून द्यावा अशी आपली मागणी आहे.
दोन्ही साईडला?
दोन्ही साईड.
दोन्ही साईडला.
दोन्ही साईडला. आता आम्ही जे बच्ची पाटील यांच्याशी बोलणार आहोत.
त्याशी बोला बोल बोल.
कोण बोलणार आहे इथून?
तो भाषा बोल.
ये.
हा, बोल.
तुझं नाव काय?
प्रिन्स नितेश ढोके.
कुठं राहतोस?
केसलवाडा.
ह्या रस्त्याने तू येणं जाणं करतो शाळेमध्ये?
हो.
काय येणं जाणं करताना काय अडचणी आली आहे? जे झाड झुडूप आहे दोन्ही साईडला हे वन विभागाने कापलेलं नाही असा नागरिकांचा आता आरोप आहे. तर काय सांगशील तू, जाताना तुला कुठली अडचण येते? काही वाघ बिघ दिसतात का?
ते वाघाचे पिल्ले रस्त्यावर आढळतात.
आढळतात.
हो.
तुला दिसले प्रत्यक्षामध्ये?
हो.
त्या दिवशी किती पोरं होते?
अच्छा, त्या दिवशी किती पोरं ज्या दिवशी दिसले?
3-4 पोरं.
3-4 पोरं होते. काय वाटते, हे जे रस्त्यावरचे झाड आहेत हे कापले पाहिजेत वन विभागाने?
हो, कापले पाहिजे.
कापले पाहिजे. बघू शकता आपण नागरिकांशी बोललो आहोत आणि ह्या ठिकाणी असताना नागरिकांची एकच मागणी आहे की
तंटामुक्ती अध्यक्ष बोल ना.
ह्या रस्ता जो आहे ह्या रस्त्यात दोन्ही साईडचे जे झाडं आहेत हे तात्काळ कापण्यात यावं.
मामा तू बोल.
आता तंटामुक्ती अध्यक्ष आपल्यासोबत आहे, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत.
हे ना अर्ज दिलं.
काय नाव तुमचं?
राधेश्याम भाऊराव वालदे. मी त्यांना अर्ज दिलेला आहे, 13 तारखेला अर्ज दिलेला आहे.
थांब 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 थांब.
की जी आपण रस्त्याने जातो, लहान मुलं आहेत, आपले गावकरी मंडळी पण जातात, दररोज जाण्या करतात.
नंबर राबजो राबो राबो.
त्यामुळे त्या झुडपी जंगलामुळे लहान मुलांना तसेच नागरिकांना सुद्धा त्रास होत आहे वाघांचा. की त्यांनी काही मुले जातात, त्यांना वाघ दिसली, दोन पिले दिसले आणि बिबट्या पण दिसतो कधी कधी, पट्ट्याचा पण वाघ दिसतो आणि त्यामुळे लोकांना भीती आहे. तर मी त्यांना अशी विनंती केली आहे की तुम्ही बा तुमच्या म्हणजे माध्यमातून नाही का
माध्यमातून.
मामा तू बोल ना, तू बोल ना.
दोन्ही रस्त्याची थोडीशी पालवी काटून द्या, असं त्यांना मागणी केलेली आहे.
तुझ्या बोललो ना
आता किती दिवस झाले तुम्ही त्यांना
हा 13 तारखेला अर्ज दिलेला आहे तो.
अजूनही झाड कापलेलं नाही आहेत?
नाही, कापलेला नाही आहे.
काय वाटते, तात्काळ कापण्यात यावं अशी तुमची मागणी?
नाही नाही, कापले पाहिजे ना, कारण लहान मुलं जातात शाळेमध्ये, त्यांना भीती आहे.
वाघ चित्र हे अस्वली वगैरे.
नागरिकांना अस्वली पण राहतात रस्त्याला, कधी कधी डुकरे पण दिसतात.
बघितलं तुम्ही, सांगडीपासून केसलवाड्याकडे येणारा जो हा मार्ग आहे, हा जो गाव आहे हा जंगलव्याप्त परिसरात वसलेला आहे आणि इथं असताना येणारे जाणारे नागरिक, विद्यार्थी आणि जे काही व्यावसायिक आहेत हे ह्याच रस्त्याने येणं जाणं करत असतात आणि त्या अनुषंगाने त्यांना मोठी अडचणीचा सामना करावा लागत आहे.
विकास
कारण एकच आहे की दोन्ही साईडला हे झाडं झुडूप आहेत, त्याच्यामुळे मोठी अडचण निर्माण होत आहे.
उद्या कमी असेल तर मग पहिले बोलणार.
नागरिकांनी स्पष्ट मागणी केली आहे की हे तात्काळ वन विभागाने झाडं कापण्यात यावा. News15 मराठीसाठी साहिल रामटेके, केसलवाडा, साकोली, भंडारा.